अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीनं शहराच्या भविष्यासाठी महत्त्वाचा निश्चयनामा जाहीर केलाय. शहराच्या सर्वांगीण विकासाचा आराखडा मांडणाऱ्या या निश्चयनाम्यामुळे अहिल्यानगरच्या राजकारणात नवी चर्चा सुरू झाली आहे. खासदार निलेश लंके, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिषेक कळमकर आणि शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे) किरण काळे यांनी संयुक्तपणे हा निश्चयनामा सादर करत शहरासाठीचं आपलं स्पष्ट आणि विकासाभिमुख विजन जनतेसमोर मांडलंय. खरं तर अहिल्यानगर महानगरपालिका ही क वर्गातील महानगरपालिका असून शहरात एकूण 17 प्रभागांमधून 68 नगरसेवक निवडून येणार आहेत. गेल्या काही वर्षात शहराचा विस्तार झपाट्यानं झालाय. वाढती लोकसंख्या, बदलत्या गरजा आणि मूलभूत सुविधांवरील ताण लक्षात घेऊनच महाविकास आघाडीनं हा निश्चयनामा तयार केल्याचं राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी सांगितलंय. शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सुरक्षितता आणि तरुणांसाठीच्या संधी या सर्व मुद्द्यांचा सखोल अभ्यास करून हा निश्चयनामा तयार करण्यात आलेला आहे. नागरिकांच्या गरजांना केंद्रस्थानी ठेवून पुढील 5 वर्षांचा विकासाचा रोडमॅप यात मांडण्यात आलाय. मात्र या निश्चयनाम्यात नेमकी कोणती आश्वासनं देण्यात आली आहेत? अहिल्यानगरच्या सर्वसामान्य नागरिकांसाठी यात काय खास आहे? हा निश्चयनामा शहराला खरंच पुढं घेऊन जाणार आहे का? तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय AhilyanagarLocal. महानगरपालिका मोफत विमा योजना. आता यामध्ये सर्व नागरिकांसाठी मोफत आरोग्य व अपघात विमा देण्यासाठी महानगरपालिका मोफत विमा योजना सुरू करण्यात येणार असल्याचं आश्वासन देण्यात आलंय. यानंतर 15 मिनिट शहर संकल्पना, 15 मिनिट सिटी प्लॅन. नोकरी, शिक्षण, आरोग्य सेवा, बाजारपेठ, मनोरंजन व अत्यावश्यक सेवा या सर्व सुविधा 15 मिनिटांच्या अंतरात पायी किंवा सार्वजनिक वाहतुकीद्वारे उपलब्ध होतील. घरपट्टी आणि पाणीपट्टी. सर्व नागरिकांना परवडेल अशा अत्यल्प दरात घरपट्टी व पाणीपट्टी कर कमी करण्यात येईल. पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि संरक्षण या सर्व बाबतीत सर्व नगरकर समान असतील. अहिल्यापुत्र इंटर्नशिप. सुशिक्षित होतकरू आणि बेरोजगार युवक युवतींसाठी 1 लाख रुपयांपर्यंत अहिल्यापुत्र इंटर्नशिप या नावानं रोजगार संधी उपलब्ध करून दिली जाईल. स्वच्छता, आरोग्य आणि सुरक्षिततेला प्राधान्य. महिलांसाठी विशेष पिंक टॉयलेट्सची व्यवस्था करण्यात येईल, ज्यामध्ये सॅनिटरी नॅपकिनसह आवश्यक स्वच्छता व सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. प्रत्येक प्रभागात मोहल्ला क्लिनिक उभारण्यात येतील. वाहतूक व्यवस्थेत आमूलाग्र सुधारणा.
ई बस सेवा, सायकल ट्रॅक, पादचारी मार्ग आणि स्मार्ट ट्रॅफिक सिग्नल प्रणालीमुळे वाहतूक कोंडी कमी केली जाईल. नियोजनबद्ध पार्किंग व्यवस्था, नागरिकांची आर्थिक लूट करणारी पे अँड पार्क योजना बंद करून वाहतूक व्यवस्था अधिक न्याय्य, सुलभ आणि नागरिक हिताची केली जाईल. अहिल्यानगरच्या ऐतिहासिक व सांस्कृतिक ओळखीचं जतन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची लक्षणीयरित्या वाढवून ती उड्डाण पुलाच्या वर आणण्यात येईल. सांस्कृतिक भवनांची आणि नाट्यगृहाची निर्मिती करण्यात येईल. याद्वारे शहरातील कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळेल. प्रशासन अधिक गतिमान, पारदर्शक आणि लोकाभिमुख करण्यासाठी प्रत्येक प्रभागात सक्षम प्रशासन यंत्रणा उभी केली जाईल. अहिल्यानगरला भयमुक्त, भ्रष्टाचारमुक्त, झिरो करप्शन व सक्षम प्रशासन असलेलं शहर बनवलं जाईल. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येक प्रभागातील प्रतिष्ठित नागरिकांची एक समिती गठीत केली जाईल. त्यामार्फत अधिकाऱ्यांच्या व नगरसेवकांच्या कामकाजावर निगराणी ठेवली जाईल. शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा. बंद पडलेल्या मनपा शाळा पुन्हा कार्यान्वित करून मोफत, दर्जेदार आणि डिजिटल शिक्षण दिलं जाईल. स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासकांसाठी आधुनिक फिरते ग्रंथालय आणि सार्वजनिक अभ्यासिका उभारण्यात येतील. या सर्व मुद्द्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीनं अहिल्यानगरच्या विकासाचं स्पष्ट चित्र जनतेसमोर ठेवलं आहे. महाविकास आघाडीचा हा जाहीरनामा नक्कीच अहिल्यानगर शहराला नव्या उंचीवर घेऊन जाणार आहे. मात्र हा निश्चयनामा केवळ आश्वासनांचा दस्तऐवज आहे की खरंच अहिल्यानगरला नवी दिशा देणारा विकासाचा आराखडा आहे, याचं उत्तर येत्या निवडणुकीत शहरातील जनता देणार आहे. मात्र सध्या तरी शहरात या निश्चयनाम्याची जोरदार चर्चा सुरू आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अहिल्यानगर लोकलला फॉलो करायला विसरू नका.